नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण jalsampada विभागाचा संभाव्य कट ऑफ या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थ्यांनी त्यांचे किती क्वेश्चन बरोबर आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं होतं, तसे मेसेजही केले होते. त्यावरून हा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक याचा आपण आता एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. तुमचे कास्ट कॅटेगरीनुसार किती क्वेश्चन बरोबर पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ओपन कॅन्डिडेटचे 80+ प्रश्न बरोबर असले पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांचे 80+ प्रश्न बरोबर आहेत त्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. जर ओपन फिमेल असेल तर 78+ प्रश्न बरोबर पाहिजे. बघा, तुमची फायनल रिस्पॉन्स शीट पण आलेली आहे. नंतर त्यांनी पुन्हा सुधारित रिस्पॉन्स शीट पण तुम्हाला दिलेली आहे. त्यावरून अंदाजित किती प्रश्न तुमचे बरोबर असले पाहिजे हे मी तुम्हाला सांगत आहे. नंतर बघा OBC. OBCमध्ये मेल कॅन्डिडेटचे 78+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे आणि OBCमध्ये फिमेल कॅन्डिडेटचे 75+ क्वेश्चन. नंतर बघा EWS. EWSमध्ये मेल कॅन्डिडेटचे 78+ क्वेश्चन आणि EWSमध्ये फिमेल कॅन्डिडेटचे 75+ क्वेश्चन. नंतर बघा NT. NTमध्ये मेल कॅन्डिडेटचे 77+ क्वेश्चन आणि NTमध्ये फिमेल कॅन्डिडेटचे 74+ क्वेश्चन. SC. SCमध्ये मेल कॅन्डिडेटचे 72+ क्वेश्चन आणि SCमध्ये फिमेल कॅन्डिडेटचे 70+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. नंतर बघा ST category. ST कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचे 68+ क्वेश्चन आणि फिमेल कॅन्डिडेटचे 64+ क्वेश्चन बरोबर असले पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे मी तुम्हाला माझ्या अंदाजानुसार सांगितलेलं आहे की तुमचे किती क्वेश्चन बरोबर असायला हवेत. यामध्ये एक दोन प्रश्न मागे पुढे होऊ शकतात. जेव्हा तुमची गुणवत्ता यादी येईल त्यामध्ये तुम्हाला बिफोर नॉर्मलायझेशन किती मार्क्स आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन किती मार्क्स आहे हे सर्व डिटेल त्या गुणवत्ता यादीमध्ये दिलेलं असेल. नॉर्मलायझेशनमध्ये कधीकधी कोणाचे मार्क्स वाढतात तर कोणाकोणाचे कमीही होतात.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.